नमस्कार, मी Yashwant Wavare Solapur माय लाईफस्टाईल परिवारातर्फे काम करतोय आणि आपल्या स्वतः शेतामध्ये आपण इंडिया ग्रो क- ब्रँडचं भूअस्त्र आणि ग्रो मॅजिक हे वापरलं होतं. तर आपल्या शेताला ऊस आहे, त्या ऊसाची साईज आपण मोजूया. सात ते आठ महिन्याचा ऊस आहे मित्रांनो. आपण कांड्या मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस. हा सात ते आठ मध्ये ऊस आहे, सव्वीस काउंटर ऊस आहे मित्रांनो. तर आपण आपल्या कंपनीचं फक्त इंडिया ग्रोचं भूअस्त्र आणि ग्रो मॅजिक हे वापरलेलं आहे. तरी जर कोणाला काय माहिती पाहिजे असेल तर शंभर टक्के संपर्क साधा.